फेक चॅट आला कोणी फेक चॅट?
नाही ये बरं आता.
चालू आहे ना?
हां, शेअर चॅट आहे.
कोणी कमेंट केली का नाही?
लाईव्हच कोण नाही घालू.
कोणी जीवन बघताय ना कोपऱ्यात.
एक जण आले, बोला कोणीतरी. बघा ही माझी बायको मॅडम.
हाय.
ही बघा आमचा बंगला गरीबाचा.
गरीबाचा बंगला.
आणि आमच्या इकडं मॅडम, दुसऱ्या मॅडम म्हणजे वहिनी साहेब.
हाय. कमेंट काय टाकलेली आहे?
आले वाटतं कमेंट. इथं बसा ना कोपऱ्यात. सोनू मोनू.
बघा सोन्या मोन्या आमचा ते खेळतोय. कॅमेरा केला येणार मोबाईलचा काहीच नाही, पण गरीब परिस्थिती आहे. लढता लढता यश येत असतं, त्यासाठी लढायचं असतं. गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरे नाही का म्हणला, गड आला पण सिंह गेला. शिवाजी महाराज नाही का म्हणलेला, गड आला पण सिंह गेला, म्हणजे गड आला आणि तानाजी मालुसरे गेला. तसं आपलं पण आहे मित्रांनो, काही दिवसांनी होईल काहीतरी. सोन्या मोन्या कुठे?
झोपले बस.
अहो काय सोन्या मोन्या कशी बसल्या? सोन्या, ए सोन्या, चल मोन्या. बघा बघते ते बघा सोन्या मोन्या. हे लाडाची आमची सोन्या मोन्या. आणि आमच्या गुढी अजून घ्यायचा शाळेत टाइम लागेल त्याला. मित्रांनो कोणच लाईव्ह आहे नाही, मलाच कंटाळा आला बोलायला.
झोपले
बोला.
झोपले असतील, चहा पाणी चालू असेल.
इकडे या, वाचा इकडे कसं लिहिलं इकडे.
नाही.
म्हणजे जर आपण फालतू बोलू नाही म्हणून काय बघा की आता तुम्हाला
काय लिहिलं?
थेट चॅट आहे ते.
मार्गदर्शन करा, म्हणजे फालतू बघा तुम्हाला दाखवलं.
काय म्हणतात?
नाही, बोला ना.
बोला, चहा पाणी वगैरे झाला का?
कोणी लाईव्ह नाही.
लाईव्ह कोण आहे का नाही? बघा हे आमच्या मोठ्या वहिनी. बघा वाचा खाल्ल्या.
व्हिडिओ चालू, बोला.
पालन करा, म्हणजे तुमच्या याचं पालन करा.
काय पालन करायचं?
फालतू बोलू नका.
फालतू कोण बोलतंय?
मित्रांनो, मी आजारी असल्यामुळं काही काळ व्हिडिओ बनवू शकलो नाही, तर मी तुमची क्षमा मागतो. मी इथनं पुढं कंटिन्यू व्हिडिओ चालू करत आहे. जरी माझा काळा चेहरा आला तरी लाईक करत जाऊ, का तर माझा कॅमेरा खराब झाला आहे. तुम्हाला वाटत ना हा कसा बनवतोय कसा नाही, का तर मोबाईलचा कॅमेरा खराब, पैसे पाणी नाही, जरा अडचण आहे. हे बघल्यावर तुम्हाला समजतंय किती मोठा माणूस आहे. त्याच्यामुळे गरिबीतनं हळूहळू वर येतोय, पण तुमचा सपोर्ट पाहिजे.
ये झोपले का?
हे आमचा मॅडम. मॅडम काय झालंय?
काय नाही.
लय थंडी वाजती काय? जर्किंग बिर्किंग घालून मस्त पैकी. काय होतंय? काय पाहिजे काय?
पाहिजे ना.
काय पाहिजे? चहा पाणी?
चहा पाणी पाहिजे ना तुमच्या हातचं.
चहा मगाच बनवून दिला तुला, खारी दिली, ठोस दिलाय, अजून काय काय देऊ?
अजून द्या, सफरचंद द्या, केळं द्या.
जेवढे आई बापाला सेवा नाही केली तुम्हाला तेवढी सेवा करतोय आम्ही बायकांना.
मग नवरे कशाला आहे?
अजून काय काय करायचं? तुमचं पाय धुवायचं राहिलं आता आणि पाणी प्यायचं.
हो का? आपण लाईव्ह जात नाही, कोण लाईव्ह येत नाही.
लाईव्ह या लवकर मित्रांनो, लाईव्ह या.
बोला कमेंटमध्ये.
काहीतरी बोलत राहा म्हणजे मला समजल कोणतरी आहे बाबा आपल्या पाठीशी. तुम्ही जर नाही बोलला तर मला काय समजल? चला असू द्या, कमेंट आणि लाईव्ह जात जावा. चला बाय. पुढल्या ब्लॉगला तुम्हाला नक्की भेटेल उद्या सकाळी. मला पोराला जायचे आणायला, नंतर बोलूया.
10 वेळा.
10 वेळा लेकरं, किती लेकरं आहे तुम्हाला?
द्या इकडे, येत नाही.
किती मुलं आहे तुम्हाला?
काय मॉर्निंग.